तुमची मुलगी अशी असते, तुमच्या मुलीला कुणी कसं पकडलं चालणार आहे तुम्हाला?
जळगाव येथे शासनाच्या वतीने आयोजित संस्कृती महोत्सवात अभिनेत्री रिंकू राजगुरूची उपस्थिती. सांस्कृतिक महोत्सवाच्या कार्यक्रमानंतर अभिनेत्री रिंकू राजगुरूला भेटण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी. गर्दी दरम्यान रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाल्याने रिंकू राजगुरू चाहत्यांवर भडकली. तुमच्या मुलीला कोणी धक्काबुक्की केल्यास तुम्हाला चालेल का, अशा शब्दात रिंकू राजगुरूने चाहत्यांना सुनावले खडे बोल.
एक मिनिट. तुमची मुलगी अशी असते, तुमच्या मुलीला कुणी कसं पकडलं चालणार आहे तुम्हाला?
जळगाव येथे शासनाच्या वतीने आयोजित महासांस्कृतिक महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमात अभिनेत्री रिंकू राजगुरू उपस्थित होती. दरम्यान महोत्सवाच्या कार्यक्रमानंतर अभिनेत्री रिंकू राजगुरूला भेटण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली. गर्दी दरम्यान रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाल्याने रिंकू राजगुरू ही चाहत्यांवर चांगली भडकली. तुमच्या मुलीला कोणी धक्काबुक्की केल्यास तुम्हाला चालेल का, अशा शब्दात रिंकू राजगुरूने चाहत्यांना चांगलेच खडेबोल सुनावले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.